नमस्कार, Deep news आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. हिंदी सक्ती रद्द केल्याबद्दल खेडमध्ये सर्वपक्षीय जल्लोष साजरा. रोटरी क्लब ऑफ खेडचा पदग्रहण सोहळा संपन्न. मुरडे गाव कॅन्सरमुक्त करण्याचा महिलांचा निर्धार. प्रो गोविंदा स्पर्धेत दापोली जालगाव येथील हिंदुराज गोविंदा पथकाची अंतिम फेरीत धडक. सविस्तर वृत्त. राज्य सरकारच्या त्रिभाषेच्या हिंदी भाषेच्या सक्तीविरोधात ठाकरे बंधूंनी पुकारलेल्या आंदोलनाला यश आलं असून राज्य शासनानं या आंदोलनाचा धसका घेऊन हिंदी भाषेच्या सक्तीचा GR अखेर रद्द केला. या निमित्तानं आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेडतर्फे मराठी भाषेचा विजय झाला असून मराठी भाषेच्या एकजुटीचा हा विजय ढोल वाजवून लाडू वाटून जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी बोलताना पक्षाचे महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव खेडेकर यांनी हा विजय मराठी अस्मितेचा असून हिंदू जननायक सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या राज्य सरकारच्या अनाठाई निर्णयाला विरोधाचा हा विजय आहे. 5 जुलैला होणाऱ्या मोर्चाला यश मिळेल हे राज्य सरकारच्या लक्षात आल्याने हा GR रद्द करावा लागला. यापुढे जेव्हा जेव्हा मराठी भाषेला, मराठी माणसाला गृहीत धरलं जाईल त्या प्रत्येक वेळी या पद्धतीनं कडकडून विरोध केला जाईल. या प्रसंगी उपस्थित मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, मनविसे माजी जिल्हाध्यक्ष तथा राजवैभव नागरी सहकारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष भालचंद्र उर्फ नंदू साळवी, संदीप सासने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख बाळाजी खेडेकर, मनविसे तालुका अध्यक्ष गणेश बेलोसे, सचिव स्वरूप माजलेकर, स्वप्नील नरळकर, मिलिंद उर्फ दादू नांदगावकर, विजयराज जाधव, शेखर शेठ पाटणे, हरबन दांडेकर, निलेश उर्फ पिंट्या जोशी, प्रदीप भोसले, संकल्प सासने, अंकुश कदम, राजू कवळे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नक्कीच महाराष्ट्र शासनानं शालेय शिक्षण धोरणामध्ये पहिली ते चौथी या विद्यार्थ्यांसाठी हिंदी हा विषय त्या ठिकाणी त्यांनी त्यांच्यावरती लादला होता. परंतु शालेय विद्यार्थ्यांवरती हिंदीचा भार न देता मातृभाषेमध्ये शिक्षण व्हावं किंवा मातृभाषाच असावी असं सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं म्हणणं होतं आणि म्हणून 5 तारखेला मोर्चा काढण्याचं ठरवलं होतं. त्याला सन्माननीय उद्धवजी ठाकरे यांनी पाठिंबा दिला आणि या दोन्ही ठाकरे बंधूंच्या एकत्रित आवाजामुळे या महाराष्ट्र सरकारला थांबावं लागलं, झुकावं लागलं आणि हा GR मागे घ्यावा लागला. कालच या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा GR मागे घेतलेला आहे आणि आता ही हिंदी या आपल्या शालेय अभ्यासक्रमामधून बाजूला केलेली आहे. हा मला वाटतं दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय आहे आणि हा विजय या ठिकाणी महाराष्ट्राला दिशा देण्याचं ठरेल. येणाऱ्या सगळ्याच वाटचालीमध्ये हे दोन्ही बंधू जर एकत्र राहिले तर निश्चित या महाराष्ट्राला वेगळी दिशा देतील असं मला या ठिकाणी वाटतंय.
आत्ताच आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस यांनी आत्ताच चांगल्या पद्धतीने आपल्याला सांगितले. मी एवढंच सांगेन, हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे आणि आज जे काय मोदी आणि शाह जे काय आपल्यावरती हिंदी लादण्याचा जो प्रयत्न झाला होता ते मराठी माणसांनी आज त्यांना दाखवून दिलं. ह्या महाराष्ट्रामध्ये गुजरात्यांचं चालत नाही तर मराठ्यांचंच चालतं आणि मराठ्यांचा हाच विजय आहे आणि मराठी माणसांचा विजय आहे. याच्यातच सर्व शिवसैनिकांनी, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने जो आज नुसतं फक्त उतरणार रस्त्यावरती एवढं नुसतं बोलल्यानंतर जर गुजराती घाबरत असतील तर त्या गुजरातींनी समजून घ्यावं की त्या गुजरात्यांना देखील एवढंच सांगेन, ह्या महाराष्ट्रामध्ये अनेक गुजराती अनेक वर्ष आहेत, पण तुम्ही वाद लावण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना कधीही या महाराष्ट्राच्या मराठी माणसांनी कधी त्रास दिलेला नाही, त्रास देणार देखील नाही. पण आपण जर अशा भूमिका घेतलात तर नक्कीच वाद आपण लावताय. आपण नक्की नुसतं इलेक्शनला फक्त दाखवताय की पाकिस्तानला विरोध आहे, मुसलमानांना विरोध आहे. अरे आम्हाला असंच म्हणायचं आहे की मुसलमानांचा विरोध तुम्ही म्हणू नका. हा आता खरं चाललाय तर मराठी माणसांना गुजरात्यांचा खरा विरोध चाललेला आहे.
जर युती कायम राहिली तर काय चित्र असेल?
असं पहा, गेल्या कित्येक वर्षांची महाराष्ट्रातल्या मराठी माणसांची इच्छा होती की दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं. काही का असेना या हिंदीच्या विषयावरून हे दोन ठाकरे बंधू ज्यावेळेला 5 तारखेला एकत्र येत आहेत हे संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला कळले, सगळे राजकीय पक्षांना कळलं. त्यावेळेला राज्य सरकारने पारित केलेला जो हिंदी विषय जो हा होता, GR होता, तो रद्द करावा लागला. ही ठाकरे बंधूंची ताकद आहे. आणि बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये चालतो तर फक्त ठाकरे ब्रँडच चालतो, हा एकमेव या महाराष्ट्रात या वेळेला पाहायला मिळालं असं या भूमिकेत मला सांगायचं आहे.
रोटरी क्लब खेडचा 2025-26चा पदग्रहण सोहळा नुकताच रोटरी स्कूलमध्ये संपन्न झाला असून अध्यक्षपदी रोटरियन मंदार संसारे, सचिवपदी ॲडव्होकेट मिलिंद जाडकर तर खजिनदारपदी सुयोग बेडेकर यांची निवड करण्यात आली. हा सोहळा डिस्ट्रिक्ट सेक्रेटरी दुर्गेश हरिटे यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून ऑल इंडिया HR आणि वर्किंग प्रेसिडेंट सूरज बनसोडे यांनी उपस्थित राहून मार्गदर्शन केलं. रोटरी क्लब खेडचा हा 25वा वर्षपूर्तीचा सोहळा असल्याने कार्यक्रम अधिकच विशेष आणि स्मरणीय ठरला. या कार्यक्रमामध्ये गेली 25 वर्ष रोटरी क्लबच्या पदग्रहण सोहळ्यात सातत्यानं सूत्रसंचालन करत असलेल्या सौ अंजली गिल्डा यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी AG district doctor Upendra Talathi, Rotary क्लबचे चार्टर प्रेसिडेंट बिपिन दादा पाटणे यांच्यासह रोटरी क्लबचे पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमाचं आयोजन माजी अध्यक्ष रोटरियन आदित्य गांधी आणि माजी सेक्रेटरी रोटरियन डॉक्टर रियाज मुल्ला यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अंजली गिल्डा यांनी केलं.
आज 25व्या आमच्या क्लबचा 25 वर्ष झालेली आहेत, रौप्य महोत्सवी वर्ष आहे आणि या वर्षामध्ये भाऊनी सूत्र हातात घेतलेली आहेत. सर्वप्रथम मी मावळते अध्यक्ष आदित्य ला त्यांचे अभिनंदन करतो, त्यांनी एक ठळक काम केल्याबद्दल आणि भाऊ आणि त्याच्या टीमला शुभेच्छा देतो. यंदाची आमची रोटरीची थीम आहे युनाईट फॉर गुड. भरपूर आपण एका सध्याच्या जगामध्ये आपण अशा ठिकाणी येऊन पोचलेलो आहे, एक माणूस एखादं काम पूर्ण करू शकत नाही. कुठलंही काम पूर्ण करायचं तर अनेक समस्या असतात, अनेक अडचणी असतात, अनेक फाटे असतात. ते सगळे कव्हर करायला आणि ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी तुम्हाला टीम वर्कची फार गरज आहे. मला अपेक्षा आहे आणि पूर्णपणे माझा विश्वास आहे की भाऊ आणि त्याची टीम आम्हा सगळ्यांना एकत्र करून रौप्य महोत्सवी वाटचाल करेल आणि रौप्य महोत्सवी वर्ष खेडच्या नागरिकांच्या लक्षात राहील असं करेल. पुन्हा त्याचं एकदा अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. एक 10वी पास सदस्य, रोटरी सदस्य आणि त्याच्यावर विश्वासाने सोपवलेली रोटरी अध्यक्षपदाची जबाबदारी. मी रोटरीच्या सर्व सदस्यांना धन्यवाद देतो. आज खेड रोटरी क्लबला 25 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या सिल्वर जुबली वर्षाचा अध्यक्ष होण्याचा बहुमान मला मिळाला आहे, त्याचा मला जास्त आनंद आहे. मी कोणतेही उद्दिष्ट समोर ठेवलेले नाही, परंतु एवढे सांगतो, खेड रोटरी क्लबचे हे सिल्वर जुबली वर्ष सर्वांना स्मरणात राहील ही माझी व माझ्या टीमची कामगिरी असेल. धन्यवाद.
दुर्गेश, सूरज बनसोडे, नूतन अध्यक्ष मंदार या सर्वांना शुभेच्छा देतो. नवीन जी थीम आहे ती चांगल्यासाठी एकत्र येऊया आणि आमचा खेड रोटरी क्लब हा सुरुवातीपासूनच चांगल्या कामासाठी एकत्र येऊन एकत्र काम करतो आणि हीच परंपरा आपण पुढे चालू ठेवूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महिलांमध्ये कॅन्सरचा वाढणारा धोका लक्षात घेता जनजागृती करत पूर्वचाचणी करणं आवश्यक आहे. आज जरी आम्ही संख्येने कमी असलो तरी येत्या 6 महिन्यात आम्ही गावातील सर्व महिलांची चाचणी पूर्ण करू आणि मुर्डे गाव कॅन्सरमुक्त करू असा निर्धार मुर्डे येथील महिलांनी व्यक्त केला. निमित्त होतं मुर्डे भाजपच्या वतीनं आयोजित केलेल्या गर्भाशयाच्या कॅन्सरमुक्त शिबिराचं. या शिबिरात उपस्थित महिलांनी हा निर्धार केला. पुणे येथील आयुजेन बायोसायन्सेस आणि महानगर गॅस या संस्थांच्या सहकार्यानं मुर्डे भारतीय जनता पक्षाच्या वतीने महिलांसाठी मार्गदर्शन आणि आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आयुजेनचे मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह अभय वैद्य यांनी मार्गदर्शन केलं आणि महिलांच्या शंकांचं निरसन केलं. यावेळी खेड तालुका भाजपाचे सरचिटणीस शशांक सिनकर, अजय तोडकरी, उपाध्यक्ष उदय बोरकर उपस्थित होते. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी सौ शिल्पा दळवी, वर्षा नाफडे यांनी मोलाचं सहकार्य केलं. या शिबिराला नंदिनी सिनकर, दीपाली शिबे, अंकिता शिरगावकर, विद्या शिबे, प्रणाली शिबे, सुरेखा गुहागरकर, संध्या गुहागरकर, रवीना पाचरेकर, समिधा दळवी आदी महिला उपस्थित होत्या. मुंबई येथे नुकत्याच पार पडलेल्या प्रो गोविंदा स्पर्धेमधील प्राथमिक फेरीतील एकूण 32 संघांपैकी 16 संघ अंतिम फेरीत दाखल झाले असून दापोली तालुक्यातील जालगाव येथील हिंदुराज गोविंदा पथक हे रत्नागिरी जिल्ह्यातून कोकण विभागाचं प्रतिनिधित्व करणारा एकमेव गोविंदा पथक, ज्याने प्राथमिक फेरीत 32 संघांमध्ये 8व्या क्रमांकावर स्थान मिळवून अंतिम फेरीसह गोल्डन तिकीट मिळवण्यात यश मिळवलंय. त्यामुळे पुढील सलग 3 दिवस प्रो गोविंदा मुंबई या स्पर्धेत आपलं स्थान निश्चित झालंय. या वर्षीची अंतिम फेरी 7, 8, 9 ऑगस्ट रोजी NSCI Worli Mumbai येथे पार पडणार असून हिंदुराज गोविंदा पथक जालगाव या पथकानं 38.17 सेकंदात 7 थर व्यवस्थितरित्या लावून कोणताही प्रमाद न करता सर्वत्र सुखरूप खाली उतरवून आपला झेंडा अंतिम फेरीसाठी रोवलाय.
हे यश संपादन केल्यामुळे दापोली खेड मंडणगडचे सन्माननीय आमदार योगेशदादा कदम यांनी सर्वांचं भ्रमणध्वनीद्वारे अभिनंदन केलं. योगेशदादा कदम यांनी हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली यांची दापोली मुंबई व परतीच्या प्रवासाबरोबर राहणे, नाश्ता, जेवणाची मुंबई येथे उत्तम सोय केली. त्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष मयूर मोहिते यांनी आभार मानले. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या प्रो गोविंदा पर्व 3 मध्ये मुंबई येथे अटकेपार झेंडा रोवल्यामुळे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातून आणि दापोलीतून अनेक हितचिंतकांकडून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. खेडमध्ये पर्यटकांसाठी प्रसिद्ध असलेल्या रघुवीर घाट येथे शनिवारी आणि रविवारी मोठ्या प्रमाणात गर्दी होते. यामध्ये तरुण मुलांसह अनेक पर्यटक सतत येत असतात आणि तेथे पार्ट्या होतात, दारू पितात आणि दारूच्या बाटल्या आणि पत्रावळ्या तिथेच टाकून जातात. याकडे कोणीही लक्ष देत नाही. अशामध्येच रत्नागिरी जिल्ह्यातील खेडमधील प्रसिद्ध LED स्क्रीनचे युवा उद्योजक श्री डिजिटल ॲडव्हर्टायझिंगचे मालक आशिष रेपाळ हे देखील तिथे फिरायला गेले असता त्यांच्या हे निदर्शनास आलं. तेथे खूप दुर्गंधी आणि दारूच्या बाटल्यांचा खच असल्यामुळे त्यांनी दुसऱ्या दिवशी रविवारी आपल्या सर्व टीमला सोबत घेऊन त्यामध्ये रोशन जाधव, कुमार सोनू, अविनाश माने यांना सोबत घेऊन तिथे साफसफाई केली. तेथे कोणी पोलीस कर्मचारी अद्याप तैनात नाही, त्यामुळे दारू पिणाऱ्यांवर आणि पार्ट्या करणाऱ्यांवर कोणाचाही अंकुश नाही. याकडे प्रशासन देखील दुर्लक्ष करतंय, त्यामुळे ग्रामस्थांना देखील त्याचा त्रास सहन करावा लागतोय. याकडे प्रशासनानं लक्ष द्यावं असं आशिष रेपाळ यांचं म्हणणं आहे. खेड येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेच्या सिद्धयोग विधी महाविद्यालयात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. नुकत्याच झालेल्या मुंबई विद्यापीठाच्या विधी 3 वर्ष या परीक्षेत कुमारी अंकिता अनिल आशिषा जाधव हिनं 74.37% गुण मिळवून मुंबई विद्यापीठामध्ये 8वा क्रमांक पटकावलाय. अंकिता जाधव हिला महाविद्यालयाच्या सर्व विषय प्राध्यापकांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. विद्यापीठाच्या पहिल्या 10 टॉपर्समध्ये स्थान मिळवल्याबद्दल तिचे सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बोंद्रे मॅडम, प्राध्यापक Rohan Sawant sir, Simran madam, Rashmi madam आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मराठा समाजोन्नती सेवा संस्था यांच्या वतीने दादर येथील राजर्षी शाहू सभागृह येथे नामदार योगेशदादा कदम यांच्या उपस्थितीत विद्यार्थी गुणगौरव सोहळा, वार्षिक स्नेहसंमेलन, शैक्षणिक मार्गदर्शन शिबिर आणि सभासद नोंदणी मोहीम कार्यक्रम संपन्न झाला. मराठा समाजातील तरुण पिढी सक्षम, सशक्त आणि सजग व्हावी यासाठी सुरू असलेलं या संस्थेचं कार्य खरोखरच प्रशंसनीय असल्याचं सांगून संस्थेला भावी वाटचालीसाठी योगेशदादा कदम यांनी शुभेच्छा दिल्या. या सोहळ्याला अध्यक्ष सुधीरजी कदम, मराठा विद्या प्रसारक मंडळ दापोली अध्यक्ष सुनील दळवी, समर्थ पालकर, रणजित जाधव, गोविंद जाधव, नरेश गायकवाड, रवींद्र साळवी, रवींद्र भोसले, अजय म्हाबदी, गणेश जाधव, प्रकाश पाटणे आदी पदाधिकारी आणि मराठा बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीच्या वतीने मोरे सेल भरणेचे मालक लायन संदीप मोरे आणि विनोद मोरे यांच्या सौजन्याने खेड तालुक्यातील जिल्हा परिषद माणी नंबर 1 या शाळेत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. या प्रसंगी लायन्स क्लबचे उपाध्यक्ष विनोद मोरे, महेंद्र शिरगावकर, संदीप मोरे, शाळेचे मुख्याध्यापक संजय जाधव, पदवीधर शिक्षिका दीप्ती यादव, उपशिक्षक भरत बोडके आणि विद्यार्थी उपस्थित होते. लायन्स क्लब शैक्षणिक क्षेत्रामध्ये दरवर्षी सातत्याने ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवत आहे. शिक्षणापासून कोणी वंचित राहू नये असा कार्यक्रम ज्याप्रमाणे शासन राबवतं त्याच धर्तीवर लायन्स क्लबचं काम खेड्यापाड्यातील शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य पोहोचवण्याचं अविरत चालू असल्याबद्दल शाळेतील पदवीधर शिक्षिका दीप्ती यादव यांनी लायन्स क्लबचं विशेष कौतुक केलं. लायन्स क्लबच्या या सततच्या उपक्रमाला भरभरून शुभेच्छा दिल्या आणि उपस्थितांचे आभार मानले. श्री स्वयंभू क्षेत्रपाल ग्रामस्थ न्यास खेड यांच्या संकल्पनेतून 29 जुलै 2025 रोजी क्षेत्रपाल नगर येथील शाळा क्रमांक 2च्या मैदान आणि परिसर तसेच शिवतर रोड लगत वृक्षारोपण करण्यात आलं. या प्रसंगी श्री स्वयंभू क्षेत्रपाल ग्रामस्थ न्यासचे अध्यक्ष तुषार सापटे, उपाध्यक्ष मनोज पवार, सचिव राकेश मोरे, खजिनदार सिद्धेश भालेकर, बिपिन पवार, संदीप चव्हाण, सुरेंद्र महादे, दीपक चव्हाण, अमित निंबाळकर, सिद्धेश सापटे, श्रेयस पवार, रुपेश मोरे, हरिश्चंद्र गुरव, निशांत सापटे, विशाल भालेकर, सनी वळवणकर आणि इतर ग्रामस्थ उपस्थित होते. LP English school senior KG and junior KG विभागामध्ये ग्रीन डे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांना वर्षा ऋतूमध्ये बहरलेल्या हिरव्यागार सुंदर निसर्गाची माहिती व्हावी म्हणून ग्रीन डे साजरा केला गेला. त्यावेळी प्रशालेच्या मुख्याध्यापिका सुरभी सुनील धामणस्कर मॅडम यांनी विद्यार्थ्यांना हिरवा निसर्ग आपल्या जीवनात महत्त्वाचा आहे याबद्दल माहिती दिली. सहाय्यक शिक्षिका अमृता शिंदे मॅडम आणि कर्मचाऱ्यांनी मुलांचे विविध खेळ घेतले. या ग्रीन डेची शोभा वाढवण्यासाठी सर्व विद्यार्थ्यांनी ग्रीन कपडे घातले आणि ग्रीन खाऊ देखील ते घेऊन आले होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.